Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे ती आहे मुरमुरा आणि गूळ याचे लाडू. मुरमुरा आणि गुळाचे हे लाडू लहान मुलांना तर अतिशय आवडतात, मोठ्यांना सुद्धा हे आवडतील आणि अगदी तीन साहित्यात झटपट बनणारे आणि पटापट तयार होणारे हे लाडू आहेत. अगदी दहा मिनिटात ही संपूर्ण रेसिपी तुमची रेडी होऊन जाईल आणि भरपूर सारे ला लाडू तुमचे रेडी होतील. तर तुमचा खूप जास्त वेळ हा व्हिडिओ घेणार नाही, अगदी चार ते पाच मिनिटात तुम्हाला लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. तर एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यात अगदी अर्धा चमचा आपण साजूक तूप घातलेला आहे. आणि आपल्याला हे लाडू करताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की जेवढे आपण गरमागरम वळू शकू तेवढेच आपल्याला थोडे थोडे करत राहायचे आहे. तर गूळ आपण घेतला आहे, अंदाजानं आपण सर्व गूळ किसून घेणार आहोत जेवढे लाडू आपल्याला करायचे आहे आणि थोडा थोडा जो किसलेला गूळ आहे तो आपण कढईत टाकणार आहोत आणि त्यात जितके सामावतील तितके आपल्याला मुरमुरे घालायचे. अगदी सोपी ट्रिक आहे आणि पाच मिनिटात हा पाक आपला रेडी होऊन जातो आणि अगदी कारण यात कुठलंही पाणी वगैरे घालायचं नाही आहे. गुळाचा जो किसलेला गूळ आहे तोच याला घ्यायचा, कारण याचं असं की गाठी होत नाहीत आणि एकसारखा पाक तयार होतो. बस एवढ्या गोष्टी यात लक्षात ठेवल्या की हे लाडू करायला अगदी सोपे जातात. जर आपण खडा गूळ घेतला आणि त्याचे छोटे मोठे खडे जर असतील तर पाक व्यवस्थित होणार नाही. आता बघा छान याला बबल्स आलेले आहेत आणि इतपत हा पाक आपला झाला की यात आपण यात जेवढे मुरमुरे सामावतील तेवढे आपण करणार आहोत. तर मी तुम्हाला पाक पाण्यात सुद्धा टाकून दाखवलेला आहे, खडा पाक झालेला आहे छान. आणि आता यात आपण घालणार आहोत मुरमुरे. आता बघा थोडं थोडं हे करत राहायचं आहे मिश्रण तयार आणि पाच पाच मिनिटात हे तयार होऊन जातं. तर तुमचे सगळे लाडू दहा मिनिटात तयार होऊन जातील. तर अगदी आता आपण एक कढईभर तरी मुरमुरे यात आपण तयार करतोय आणि तुम्हाला लक्षात येईलच की आपण जो पाक तयार केला आहे गुळाचा त्याच्या प्रमाणात त्याला जेवढं समावतील तितकेच आपल्याला मुरमुरे घालायचे. मुरमुरे भाजण्याच्या वगैरे प्रकार करायचा नाही आहे. डायरेक्टली साधे जे मुरमुरे आहेत, भडंग मुरमुरे मी यात घातले आहे आणि ते मुरमुरे घालून आता आपण थोडंसं मिक्स करून घेऊया आणि लगेच गरमागरमच आपण जिथे आपल्याला लाडू वळवायचे आहेत ते घेऊया. हातावर थोडंसं आपण तूप लावून घेणार आहोत आणि म्हणजे आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि मी सराटा जो आहे तो बाजूला केला आहे आणि आता गरमागरम वळवा वळायला घेते आहे. खूप जास्त गरम असेल, हाताला लागेल, चटके इतपत नको आहे, पण तरीही लाडू कोमट असतानाच छान वळेल तो, नाहीतर थंड झाल्यावर तो वळणार नाही. त्यामुळे अ, थोडंसं गरम हा असेल आणि थोडंसं गरम लाडू अगदी सहज वळतात आणि छान मस्त लाडू वळतात याचे. आणि मोठे मोठेच बांधायचे कारण मुरमुऱ्याचा लाडू आहे तो आणि अगदी छोटे छोटे ते तयारही होत नाहीत. आणि मस्त असे लाडू बघा एकदम छान असे रेडी होऊन जातात. तर फटाफट आपण हा लाडू तयार केला की दुसरा, दुसरा केला की तिसरा, असं झालं की पुन्हा आपण जो किसलेला गूळ असतो तो याच कढईत घालायचा. पुन्हा आपण पाक रेडी करायचा तूप घालून आणि त्यात जेवढे सामावतील तेवढे आपल्याला मुरमुरे घालायचे. अशा पद्धतीने फटाफट हे लाडू तयार होतात. अगदी दहा मिनिटात खूप सारे लाडू तुमचे रेडी होऊन जातील. तर हा, अ, जो मुरमुऱ्याचा लाडू आहे बनवणं अगदी अगदी सोपं आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर मला नक्की नक्की कळवा. आणि बघा, अ, फटाफट आपण मोठे मोठे लाडू हे छान बांधून घेतोय आणि बघू शकता माझे पाच मिनिटात एवढे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर पुन्हा एकदा सांगते, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही करा आणि तुमच्या घरातील लहानापासून मोठ्यांपर्यंत हे लाडू नक्की आवडतील, यात काहीच शंका नाही. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसह. तोवर नमस्कार.